सोलापूर जिल्ह्यात पाकिस्तानी नागरिक असल्याची माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे पालकमंत्री गोरे हे आज सोलापूर दौऱ्यावर आहेत या दौऱ्यात त्यांनी पोलिसांशी चर्चा करून या संदर्भात माहिती दिली जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला या हल्ल्यानंतर पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस तासात भारत सोडण्याचे आदेश देण्यात आले आहेत यामुळे देशभरातून पाकिस्तानी नागरिकांना बाहेर काढलं जात आहे याविषयी काय म्हणाले जयकुमार गोरे बघा पुतळ्याचं काम अनेक दिवसापासून चालू आहे असा विषय आहे ती कामं मी आयुक्त मोदयाच्या तातडीने ता बोलून ती कामं तातडीनं संपवण्याचा प्लॅन आपण करू आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं भव्य स्वरूप लोकांच्या साठी आपण आता ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे ते त्यांनी मांडलं माझं त्यांच्या मताशी सहमत नाही सदस्यांची निवड रखडलेली नाही पक्षाच्या तिन्ही पक्षांच्या चर्चा झालेल्या आहेत आणि डीपीडीसीची बॉडी आपल्याला नक्की बघायला मिळते महत्वाचा प्रश्न आहे नरेंद्र मोदी पोलिसांच्या कार्यक्रम विचारत आहे तर ऍज तुम्हाला काय माहिती आहे का की पाकिस्तानी नागरिक आहेत आणि त्यांना जाण्यासाठी काय पोलिसांनी निर्देश दिले नाही सोलापुरामध्ये साधारण माझ्या हिशोबाने पंचवीसच्या आसपासचे नागरिक आहेत त्यामधले कायमस्वरूपी म्हणजे लॉंग टाइम विचारशे दहा अकरा लोक आहेत अशी माझी माहिती आहे चौदा लोक जे आहेत की ज्यांना परत पाठवण्यासारखी परिस्थिती आहे परंतु आताच माझं सी पी चर्चा झाली ते हिंदू आहेत असं त्यांनी माहिती मला दिलेली आहे या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून मी आता मुख्यमंत्री मोदयांशी बोलणार आहे आणि या संदर्भात काय निर्णय घ्यायचा आहे त्या संदर्भात नक्की आपण विचारतो आता बरेचसे नागरिक का आलेले आहेत या संदर्भात मी डिटेल माहिती घेतलेली नाही पण आपण जर त्यांना लॉंग टाईम दिला असेल तर काहीतरी कारण बघूनच दिला असेल आणि काही लोक जे आहेत की ज्या हिंदूला पाकिस्तान मध्ये प्रचंड त्रास त्या हिंदू बांधवांना होतो ते त्या त्रासाला कंटाळून आलेली काही लोक असू शकतात आणि जर ती हिंदू असतील तर त्यांच्या बाबतीत नक्की आपल्याला विचार करायला लागेल तेवढा मोठा तर मी नाही आहे पण मी माझी भूमिका नक्की आमच्या सरकारकडे आणेल